नमस्कार, आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी भेंडी धुवून अशी कट करून घ्यायची, एकदम बारीकसुद्धा कट करायची नाही, अशी मीडियम साईजचे त्याचे आकार राहिले पाहिजेत. तर छान अशी भेंडी रेडी करूया डब्यासाठी झणझणीत. त्याच्यासाठी सर्वप्रथम दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडू द्यायची, खूपच छान भाजी लागते. आणि डब्यासाठी चार ते पाच मिनिटांमध्ये आपली भेंडीची भाजी रेडी होते. त्यात थोडंसं कढीपत्ता टाकून घेऊ. त्यातच आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत त्या दोन भागामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊ. त्या छान भाजून घ्यायच्या. मिरच्या अशा का भाजायच्या म्हणजे लहान मुला मुलांना जर मिरची आवडत नसेल तर ती बाजूला काढू शकतात. तर मिरची छान भाजून झाली. आता आपण त्याच्यात आपण भेंडी कापून ठेवली होती ती टाकून घेऊ. भेंडीच्या भाजीमध्ये आपण हळदीचा वापर नाही करायचा आहे. अशी साधी सोपी भेंडीची भाजी बनवायची, खूप छान लागते. जर तुम्ही हळद त्यात वापरली तर ती खूपच कढईला चिकटते. तर आता आपण भेंडी दोन ते तीन मिनटं अशीच भाजून घ्यायची फास्ट गॅसवर. अशी छान फास्ट गॅसवर भाजली ना त्याला स्मोकी असा स्वाद येतो. तर आपण डब्यासाठी बनवत आहोत, खूपच झणझणीत. आणि थंड झाल्यावर पण भेंडीच्या भाजीला तशीच चव लागते जशी गरम गरम खाताने लागते. तर छान असं भाजून रेडी झाले. आता एकदा परत आपण त्याला हलवून घेऊ. आपल्याला जास्त भेंडीची भाजी शिजवायची नसते, अर्धी कच्ची अर्धी पक्कीच भेंडीची भाजी छान लागते. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपण अगोदर मीठ टाकलं नव्हतं त्याच्यामुळे ना भेंडीला पाणी सुटतं, म्हणून आपण भेंडी छान अशी दोन ते तीन मिनटं भाजून घेतली आणि नंतरच त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. तर सकाळच्या डब्याला खूप घाई असते, तर काय करायचं, रात्रीच भेंडी छान अशी धुवून ठेवायची, चाळणीत धुवून ठेवायची, म्हणजे छान असं त्याचं पाणी पण नितळतं आणि सकाळी एकदम कोरडी होते आणि नंतर पटापट कापून घ्यायची. आता दोन मिनटासाठी झाकण ठेवू, म्हणजे जरासं त्याला एक वाफ लागेल चांगली. तर छान अशी वाफ लागलेली आहे. आता झाकण नाही ठेवायचं, आता फक्त अशीच गॅस फास्ट करायचा आणि हलवून घ्यायची. सतत एक ते दोन मिनटं अशीच परतायची तिला.
तर छान अशी आपली भेंडीची भाजी रेडी झाली. बघू शकता तिचा कलर जरासुद्धा चेंज झाला नाही आणि आपण या स्टेजपर्यंत त्याला शिजवून घेतलेली आहे. जास्त कच्ची पण नाही आणि जास्त शिजलेली पण नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि